हे बघ, आमची सिद्धी आहे. निंदायला ही. मी कोण आहे सिद्धीची? आई. सिद्धीची आई आहे मी. ही माझी दोन नातू.
काय?
हे बघा, खुरप निंदणं चालू आहे सिद्धीचं. अयो सिद्धी, तुला काय व्हायचंय ग?
पोलीस.
पोलीस व्हायचंय?
पोलीस व्हायचं मला.
सिद्धीला पोलीस व्हायचंय.
गली नाही पोलीस.
शाळेत जाशील ना? का शाळेवर
मला पोलीस नाही जायचं.
पोलीस शाळेत नाही जायचं, पोलीस व्हायचं तिला डायरेक्ट. ऐका.
जायचं ना.
मला मारशील तू?
नाही.
मार मार.
मला मी मामाच्या शाळेत जाते ना, मामाच्या शाळेत जाते.
मामाच्या शाळेत जाते ती.
तांदूळच पळायला आलंय बघ.
मामाची शाळा कोणती आहे? हा?
तुला बालवाली ना, बालवाली ना.
हा.
आम्ही शाळेत जायला जात होतो ना, घेऊन जात होतो आम्ही.
हा. ती बालवाडीच्या शाळेत जाते मामाच्या तिकडं.
डबल होत ना, आम्ही गेलो होतो.
कुणाच्या शाळेत गेलो होतो तुम्ही?
मामाच्या.
मामाच्या शाळेत गेलतो. मग आता पोलीस होणार आहे का तू?
हा.
हो.
मम्मी, मम्मी, मी
निन निन.
मी चप्पल घालून निघतो. मी चप्पल घालून देते.
हा, निन निन, चप्पल घालून निन. तिचं चालू आहे सकाळचं खुरपणच चालू आमच्या सोबत, बडबड बडबड चालू.
युट्यूब
चला, बाय कर सगळ्याला. सिद्धी, बाय कर.
Bye, tata, bye.
आता सुट्टी झाली म्हणा. किती वाजले सांग बरं त्याला. किती वाजले सांग तुझ्या घडी. आता काय करायचं 10 वाजल्यावर? झोपून घ्यायचं आता. आता 10 वाजले, तिला झोपायचंय आता. जेवण नाही करायचं ना?
मला इतकी झोप यायली.
हो का? सकाळचं कामच चालू आहे ते लई.
मग.
बाय.
हॅलो.
हॅलो, फोन चालू आहे का?
नाही.
सिद्धीला वाटलं व्हिडिओ कॉलच चालू आहे. आज सिद्धीच्या इथं आले मी कामाला, भेंड्या भुईमुंग निंदायला.
नाही, भेंड नाही, भुईमुग.
हा, पण भेंड्या नेल्या सकाळी.
घे बरं.
राहू दे मग, राहू दे, शाळेला येते काम.
दादा.
या भुईमुंग निंदायला. हो, पुढं पुढंच चालले तर तोडून ठेवलं सगळं माझा बाप.
मी तुलूनच होत.
हो, तोडवत नाही तू.
हे पण ना तुलत.
तोडलं तोडला ना, तोडला ना.
ना तुलून ना.